देवीच्या नांदर शिवारामध्ये आपण आज अंकुश सोनवणे यांच्या बागेत आलेलो आहोत. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण ट्रीटमेंट सुरू केली होती यांची. जानेवारी 15 तारखेच्या आसपास सुरू केली होती. त्यावेळी बाग ताण सुटायच्या वेळेस होता आणि बाग धरायचा होता, तर आपण त्याला एक काही योग्य फवारणी दिली होती आणि बाग फोडल्यानंतर त्याला पण ड्रीपमधून काही औषधे वगैरे दिली होती. आज 1.5-2 महिन्यानंतर फळांची सेटिंग चांगली झालेली आहे. यावर्षी मोसंबी बागांमध्ये फूट कमी आहे आणि त्या कमी फुटीच्या याच्यामध्ये आपल्या बागेमध्ये ज्या चांगली फूट असते तर शेतकरी पण थोडासा खुश असतो. म्हणून आपण आज त्यांची प्रतिक्रिया घेऊयात, त्यांना काय वाटतं. Yogesh Mhaske सर त्यांच्याशी चर्चा करतील. राम राम अंकुशराव.
राम राम.
राम राम. काय वाटते परिस्थिती आज बागेत आपल्या? काय फळांची संख्या कशी आहे, पान कसं आहे, झाड कसं झालं आहे, काय वाटतं तुम्हाला?
ह्या वर्षी चांगले वाटते जरा, फळं बी पोसलेले आहे आणि मागच्या वर्षीपेक्षा माल जास्त जास्त झाडाला दिसू राहिला आहे आणि साईज बी वाढली आणि परत गळ बी नाही आहे पुढं, असं गळ बी वाटत नाही.
हां, बर बर. हां, महत्त्वाचं म्हणजे हं,
महत्त्वाची गोष्ट म्हणजे गळ नाही. मागच्या वर्षी आहे ना भरपूर मोसंबीची गळ झाली, गुंडी साईजमध्ये ज्यावेळेस माल झाला होता त्यावेळेस भरपूर गळ होती, पण आता एक बी गळ दिसत नाही आहे आणि साईज बी वाढली आणि झाडाची क्वालिटी बी चांगली झाली, पानं वगैरे झाडाची क्वालिटी म्हणजे आतापर्यंत आपण तुम्ही दिलेल्या ट्रीटमेंटनुसार जेवढ्या औषधं फवारणी तुम्ही सांगितलं तशा मारल्या आपण, त्या मारल्यातून आता हे भरपूर रिझल्ट चांगला वाटू राहिला ह्या वर्षी.
हं, चांगली झाली. हं, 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 हं.
आता ह्या वर्षी तर मला असं वाटतं तर मागच्या वर्षी आपला 15 एक टनापर्यंत माल गेला होता, पण यंदा आता 7-8 टन वाढणार अशी एक अपेक्षा आहे.
बरं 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 बरं, म्हणजे 22-25 टनापर्यंत.
त्यापेक्षा हा 22-25 टनापर्यंत माल जाईल.
बरं बरं बरं. याचसोबत आता आपल्याला यावर्षी जे आपलं रेग्युलर ट्रीटमेंटमध्ये आपल्याला थोडंसं ऑर्गॅनिक स्लरीकडे जायचं आहे, जेणेकरून काय होईल, झाडाचा पोत चांगला राहील, झाडामध्ये पानांची संख्या जास्त राहील, झाडामध्ये ग्रीनरी राहील, झाडामध्ये पान चांगलं राहिलं म्हणजे प्रकाश संश्लेषण क्रिया होऊन झाडामध्ये अन्न निर्मिती चांगल्यापैकी होईल. आणि ह्या जर सायकल चांगलं चाललं, झाड आणि मूळ याच्यामधलं जे सायकल असतं अन्न निर्मितीचं, प्रकाश संश्लेषण क्रियेचं, ते जर व्यवस्थित चाललं तर झाड डेव्हलप व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळं आपल्याला आता ऑर्गॅनिक पद्धतीत स्लरी चालू करायची, जे आपल्या घरीच सगळं साहित्य आहे त्याचं एक मिश्रण करायचं आपल्याला, त्याच्यासोबत आपल्याला म्हणजे हे जे आपलं 200 झाडाचं एक प्रमाण राहील ते मॅच करून आपल्याला एक महिन्याला एक स्लरी बागेमध्ये आपल्याला 2-3 लिटर एका झाडाला पाणी द्यायचं आहे त्या स्लरी मिश्रणाचं. त्याचसोबत आता बागेमध्ये आपलं जमीन हलकी, बरोबर आहे, इथं तेव्हाच बाष्पीभवन होतं आणि उष्णता जास्त होतं आणि तापमान वाढून जातं, बागेमध्ये गरमपणा असतो.
हो, हलकी.
पण आता आपण बागेत बसलोय, थंड वाटतंय की नाही बागेत?
हो. हा, थंड वाटत आहे.
झाडांचा घेरा वाढून गेलेला आहे, मोठाले झाले.
घेरा वाढून गेला, पानं मोठे झालेले, हिरवेगार झालेले आणि झाडात तेजी आलेली आहे पानामध्ये, झाडामध्ये.
हां हां, आणि जेवढं पान आपलं रुंद आणि लांब निघतंय तर त्याच्यामध्ये झाडाची अन्न निर्मिती चांगली होत असते, झाडाचं अपटेकिंग वाढून गेलेलं असतं अशा वेळी.
हा हा, ते झाडाचे पान सुद्धा चमकदार आहे आणि मोठं आहे, मोठं.
हां हां हां, बरं, आपण आता फळं पण दाखवू व्हिडिओमध्ये, कसे फळं दिसतात प्रत्येक झाडावर, आणि छोटी छोटी गुंडी पण अजून निघते आपल्या बागेत.
हा हा, म्हणजे दोन टप्प्यात माल झाला सगळं, कारण पहिला बी सेटिंग झाला, परत बी आपण ज्या फवारणी आपण जे औषध सांगितले ते आपण काही आपण ड्रीपद्वारे बी सोडले आणि काही फवारणी मारले, त्याच्यामुळे हे बघा, अशी गुंडी परत दुसरा माल बी लागलेला आहे.
हां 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 सर, तिकडे दाखवा ते बघा.
ही बी हे बघा, ही बी समजा गुंडी बी सेटिंग झाली आणि त्याच्यात मोठा बी माल झाला बाद.
हां
ही बी एक आहे, आता ही साईज आहे, काही हे साईज आहे, म्हणजे फळा 2-3 प्रकारच्या साईज मालामध्ये आहे आणि गळ तर खाली अजिबात दिसत नाही, एकही गुंडी दिसत नाही.
हां हां, 2-3 साईजमध्ये, म्हणजे एकही गुंडी नाही. याचा अर्थ काय झाला सर, पहिला जो फ्लॅश निघाला होता का त्यावेळेस कमी माल होता आणि आपण मागून जे ट्रीटमेंट वाढवल्या त्याच्यामध्ये आपल्याला अजून माल मागून पाठीमाग.
हा हा, बरोबर. तुम्ही म्हणले होते आमच्या तुम्ही जे औषध दिलं त्या औषधातून 100% तुम्हाला ते मागून परत तुमचा डबल फुटणार.
हां, मागून फुट.
हे जो माल झाला आहे सेटिंग याच्यापेक्षा अजून तुम्हाला फुटवा करून दाखवू, फोडून दाखवू, फुलावून दाखवू. आणि ते खरंच ते मला म्हणजे खरंच आहे ते, ते काय खोटं नाही. आता हे माल बघा तुम्ही, शेंड्याला आज दुसऱ्या टप्प्यात लागला माल आहे.
हां हां,
हवा हे भाई किती प्रत्येक शेंड्याला सुद्धा लागले आणि मध्ये सुद्धा झाडामध्ये सुद्धा फूट झालेली आहे.
हम्म
ठीक आहे, प्रत्येक हे समजा हे आपण औषध फवारणीनंतर सोडल्यानंतर लागलेला आहे माल आहे ह्यो.
हम्म,
आणि ह्यो पाहिला होता, हा जो माल होता हा पाहिला होता आणि नंतरचा माल हे प्रत्येक झाडामध्ये असा भरपूर दिसतोय.
हां, हे बघा ना, इकडं बघा किती फुट
आणि जो माल झाडाच्या गाभाऱ्यामध्ये होतो ना, त्याची वाढ पण व्यवस्थित होती,
हा,
वाढ होते, साईज होते, क्वालिटी राहते, रोग कमी असतात आपल्या भागामध्ये.
रोग कमी असतात त्याच्यावर.
आणि तुम्ही जे दिलेले औषधे एवढे काही मला काही महाग नाही वाटली. जसं आपण बाजारातून दुकानातून दुकानदाराच्या हिशोबाने जे औषध घेतो आपण, पण ते आप तिथूनच बसून देते.
हम्म हम्म
आता तुम्ही जे येऊन प्रत्यक्षात भेट देऊन आणि व्हिजिट देऊन तुम्ही त्या पद्धतीनंच आणि एवढा खर्चाचे औषध नाही वाटले मला. आता माझ्या 2 फवारणी झाले तुमच्यावाल्या, पण मला रिझल्ट चांगला वाटला.
हम्म हम्म, हेच पाहिजे तुमचं समाधान, याच्यात आमचं कामाचं आम्हाला फळ वाटतंय.
<laughs>
पण तरी तुम्ही एखादी फवारणी जरुरी नसताना पण मधून आणली मारली असं ऐकलं होतं.
हो, आता काय आहे, मी माझ्या हिशोबाने एक मारली होती, मला थोडंसं.
तुम्ही आता म्हटलं षष्टीला गेले होते पोरांना
हा <laughs>
या पुढं
फिरवायला आणि षष्टीमध्ये जाऊन झाडाला औषधं घेऊन आले.
आता
प्रत्येक झाडावर फूट चालू आहे अजून, नवीन नवीन सेटिंग चालूच आहे प्रत्येक झाड.
हा, नवीन नवीन सेटिंग चालू आहे.
हे बघा, हे बारीक बारीक गुंडी.
नवीन लागलेला माल सुद्धा समजा गळून नाही गेलेला. आता काय आहे, काही झाडातून गळून जातो, मग हा गळाला सुद्धा
हां
आता एप्रिल सुरू होतोय तरी सुद्धा नवीन लागलेला माल जो आहे गळालेला नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
नाही. हा, नाही, हो
हां, आणि फळांची संख्या पहिलीच भरपूर असताना झाडांनी तुम्हाला भरपूर दिलेले आहे.
हा, हो.
आणि तुम्ही जे म्हणता ना 20-25 टन, तेवढा माल तुमचा आरामशीर यावर्षी निघणार आहे 200 झाडामध्ये.
बरोबर बरोबर. जर 15, आता 15 10 15 पहिले निघत होता माल, आता डायरेक्ट जर एवढी जर 10 टनाची वाढ होत असले तर शेतकऱ्याचं शेवट फायदाच आहे ना.
आणि आपण
आता झाडांचे डेरे बी असे वाढले की ह्या बाजूने त्या बाजूला काहीच दिसत नाही आता.
हा. प्रत्येक झाड सारखं दिसतं असं काही नाही का एखादं झाड आहे असं आहे. प्रत्येक झाडाला माल बी आहे आणि झाड म्हणजे टवटवीतच आहे. हा त्यांचं पण हा.
टवटवीतपणा आला, पानाची संख्या चांगली आहे, फळ पण चांगलं लागलं. ते काय आतमध्ये किती फळ आहे हे बघा सर, कसं द्राक्षाच्या घडावणी फळं निघू लागले झाडाला.
ते काय परत दुसरे सुद्धा लागले नाही काय
हा, वरती फळं
ते
छोटी साईज वरती
बघा,
नवीन आहे घड लागलेले
वरती.
फळच फळ आहे.
आहेत.
हे जे आपण ट्रीटमेंट घेतले ना त्याच्यानंतर ते समजा हे लागलेले समजा दुसरे तयार झाले.
हे असे असे झाडं किती आहेत आपल्या बागेमध्ये?
जी आता हे जे पिवळसरपणा आहे ना, आता आपण जे रेग्युलर स्लरीमध्ये येणार आहे ना सर, हा पिवळसरपणा सुद्धा झाडातला कमी होईल. याच्यात पण फूट कमी नाही सर.
नाही, फूट चांगली आहे.
हे बघा आतमधून हे बघा भरपूरशी फूट निघू लागली नवीन. हे बघा आतमध्ये आपल्याला वाकल्यानंतर गुंडी दिसते. हे बघा, हे इथे हे बघा भरपूरशी फूट आतमध्ये.
तर याला ऑर्गॅनिक स्लरीच एक ट्रीटमेंट आहे जेणेकरून याची पानाची संख्या चांगली होऊन जाईल.
पानाची संख्या वाढेल, झाडाची ग्रोथ वाढेल, डेरा वाढेल, झाडामध्ये ताकद राहील आणि जे अपटेकिंग प्रोसेस राहते झाडामधली अन्नद्रव्य उचलायची ती सक्रिय होत चालेल. आणि जी मूळ सक्रिय पाहिजे झाडामध्ये अन्न उचलण्यासाठी ती मूळ अजून सक्रिय होईल, जमिनीचा पोत सुधारेल, जमीन भुसभुशीत होईल आणि जमिनीत जी काही अन्नद्रव्य पडलेली ती अपटेकिंग व्हायला जास्त मदत होईल.
तेच महत्वाचं आहे. जमिनीतले जे तुम्ही म्हणता ना अपटेकिंग व्हायला पाहिजे, बरोबर आहे.
हां हां
ते औषधानं अपटेकिंग म्हणजे का तिचं कार्य चालू राहायला पाहिजे, तेव्हा झाड हे होईल ना सुधरण.
कार्य चालू राहील तुमची. हा, आपण ज्याला जारवा म्हणतो, पांढरी मूळ म्हणतो, जी अन्न घेणारी मुळी असते ती मुळी तुमची जर सक्रिय राहिली तर तुमच्या बागेत कुठलंच काम थांबत नाही.
हा
बागेमध्ये पानाची संख्या चांगली असते, पानाचं रुंदीकरण चांगलं असतं, फळफांद्या चांगल्या असतात, झाडामध्ये ताकद असते, फळांची संख्या भरपूर असते, फळ तुमचं चोपडं चकाकी असती, संख्या जास्त असल्यामुळं क्वालिटी पण मिळते, पानात क्वालिटी राहते. या सगळ्या गोष्टी आपल्या मेंटेन होत चालतात.
आणि अंकुशरावांच्या बागामध्ये आपण आज एक विशेष अजून एक बघितलं होतं की यांनी जिथं ड्रीपचे ड्रॉपर्स आहेत, ड्रिपर्स आहेत, तिथं त्यांनी ऊसाचा पाचट टाकलं होतं.
हां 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 पाचट टाकलेलं. हो, पाचट.
त्यांनी बाष्पीभवनाची क्रिया कमी होऊन जाते आणि ओलावा
हो, आणि ओलावा टिकून राहतो जास्त दिवस,
बोलावं टिकून राहते
टिकून राहतो.
जास्त दिवस ओलावा टिकून राहतो आणि नंतर खत तयार होऊन जातं पावसाळ्यात त्याचं.
आणि नंतर त्याचं खत बी तयार होऊन जातं परत सडून ते पावसाळ्यात.
तर अंकुशराव, ही पाचोळा टाकायची तुमची आयडिया ही कुठून आली तुमच्या डोक्यामध्ये?
नाही आता असंच मी बघितलं होतं आणि सरांनी बी आता सांगितलं होतं
हां,
मी डाळिंबामध्ये
जे विजय हा डाळिंबाला आलते ना, डाळिंबाला सांगितलं होतं 5-8 टाकायला पाहिजे. आपण ते डाळिंबाचं पाहून आपण काय केलं, आता मोसंबीला बी टाकले ते आपण.
पाचट आपलं घरचंच.
हा घरचंच ऊसाचं पासष्ट आहे तेच टाकलं.
हो, घरचं आहे,
तिने सांगितलं होतं त्याचं म्हणजे खत बी तयार होऊन जाईल आणि ओलावा बी जास्त टिकून राहील, त्या हिशोबाने टाकलं आपण ते.
बरोबर आहे.
तर सगळ्या शेतकऱ्यांनी असं करायला पाहिजे जिथून आपली बाष्पीभवनाची जी क्रिया आहे ती कमी आणि हलक्या जमिनीत तर बिलकुल करायलाच पाहिजे.
आणि आणि हलक्या जमिनीत व्हायलाच पाहिजे सर, गरजेचं आहे ते.
आणि इथं कसं आहे, मुरमट जमीन असल्यामुळं तिला पाणीवर पाणी जास्त द्यावं लागते आणि काय होतं ह्या पासाटाने काय होतं मग ओलावा जास्त दिवस टिकून राहतो.
हा हा टिकून राहतो थोडं. म्हणजे तुमचं जे पाणी द्यायची प्रक्रिया ती थोडी 2 दिवस लेट झाली तर झाडाला इजा होत नाही काही, आहे का नाही.
हा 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 लेट बी झाली तरी बी चालते. हा
चला सर अजून.
एकच फक्त चुकीची थोडीशी गोष्ट आहे या भागामध्ये, आम्ही पण सांगितलं होतं मागच्या वेळेस करू नका म्हणून.
हां.
ते तुम्ही हे जे पाणी आतमधून सोडलं, आता हे जसं खोडाच्या जवळून पाणी चाललंय आणि बऱ्याचशा ठिकाणी मग काय होतं की चुकीने पाणी खोडाला पण लागतं.
ते नको आहे आपल्याला.
तर आपण 2-3 ठिकाणी आतमध्ये बघितलं होतं.
हा
आता हे बघा समोरच्या झाडाला पण आता हे खोडाला पाणी लागलेलं आहे.
हा हो.
आणि बरेचसे जे
खोडावांचे येणारे रोग,
संत्रावर्गीय झाडांमध्ये जे रोग होतात ना, त्यामध्ये खोडावरले लिंबूवर्गीय झाडांमध्ये जे खोडावरले रोग आहेत याच्यामुळं बाकीचे रोग पण वाढतात.
लिंबूवर्गीय झाड. हां. काय वाटतं या झाडावरून किती फळं असतील?
एक 100 किलो माल.
मोजायचे का आपण?
हां, 100 एक किलो माल.
मोजायचे झाडं?
हा, 100 एक किलो माल त्याच्या वर पाहिजे असं आहे अंदाजे.
हां, मग आपले जे डेरेदार झाड आहे ना, 100 किलो प्लसच माल निघणार आहे आपल्याला त्याच्यात.
हा हा
आणि ही साईज आहे तर मला तरी वाटतं लवकर जो भाव मिळतो का मोसंबीच्या सुरुवातीच्या वेळेस जो भाव असतो त्या भावातच आपला बाग निघेल, मला असं वाटतं.
हा आता ह्या ज्या सेटिंगला हे काही गळणार नाही कोणी, आता हे पक्का झालेला माल आहे ना.
हा, नाही नाही नाही, कुठलीच गळ नाही तुमच्याकडं, बारीक गुंडीची गळ नाही, मोठ्या गुंडीची गळ नाही.
हा
आता म्हणजे मोसंबीची जी परिपक्वता पाहिजे होती ती झाडामध्ये झालेली आणि झाडामध्ये ताकद असल्यामुळं फळ सोडत नाही झाडाला, ताकद पाहिजे, देठ मजबूत राहतं.
महत्व तीच आहे, झाडामध्ये ताकद पाहिजे. ताकद असले तर मग ते कोणताही बी रोग आला त्याला काहीच मानित नाही, देठ मजबूत राहतं, फळ पोषत.
हम्म हम्म.
आपण पुढच्या वर्षी ह्या आंब्याला सुद्धा ट्रीटमेंट करूयात. याच्यावर एकही फळ दिसत नाहीये, एकदा फुटलाच नाही.
हा, यंदा फुटलाच नाही आंबा.
हां,
बार आलेला आहे त्याला, पण एकदम कमी प्रमाणात आहे.
हा हा, यंदा नाही फुटला, मागच्या वर्षी चांगला फुटला.
बरं, चालेल, धन्यवाद तुम्ही आल्याबद्दल, आमच्या चॅनलला भेट दिल्याबद्दल.
नाही, तुमचे बी धन्यवाद. तुम्ही असल्याचे येऊन शेतकऱ्याचे, प्रत्येक शेतकऱ्याचं मार्गदर्शन करून प्रत्येक शेतकऱ्याचं उत्पन्न कसं जास्तीत जास्त वाढेल हे करावं.
बरं बरं, चालेल, तुमचे धन्यवाद.
धन्यवाद अंकुशराव.